आता एक चर्चा सुरू झालेली आहे की आमदार ठाकरेंचे एक आमदार, विद्यमान आमदार महायुतीच्या संपर्कात आहेत, म्हणजे भाजप किंवा शिवसेना, असं काही आहे का? Bhaskar Jadhav यांच्याबद्दल असं बोललं.
मला असं कळलंय की Bhaskar Jadhav यांनी 10 तारखेला काहीतरी बैठक बोलावलेली आहे त्यांच्या कार्यकर्त्यांची, त्यांच्या सहकाऱ्यांची, परंतु मला शक्यता कमी वाटते. Bhaskar Jadhav ज्यावेळेला आम्ही गुवाहाटीला होतो त्याच वेळेला Bhaskar Jadhav बॅग भरून तयार होते. ही गोष्ट सन्माननीय eknath shinde साहेब, सन्माननीय uday samant साहेब आणि मला माहिती आहे. आणि त्यावेळेला शिंदे साहेबांनी मला आणि उदय सामंतांना बाजूला घेऊन विचारलं होतं की Bhaskar Jadhav देखील यायला तयार आहेत, आपण काय केलं पाहिजे. त्यावेळेला Bhaskar जाधवांसारखी व्यक्ती ही आपल्यासोबत नको ही भूमिका आम्ही त्यावेळेला मांडली होती. कारण न्यूसन्स फक्त उभं करायचं आणि स्वतःचं कसं खरं आहे हे रेटून नेण्याचा प्रयत्न करायचे आणि पक्षामध्ये अंतर्गत वाद निर्माण करायचे, ह्या व्यतिरिक्त त्या व्यक्तींना काही करता येत नाही. आणि म्हणून त्याच वेळेला त्यांना नकार दिला होता. अर्थातच त्यावेळेला BJP Shiv Sena अशी मजबूत जी पकड महाराष्ट्रामध्ये जेव्हा बसत होती त्याच वेळेला त्यांना घेण्यासच नकार दिला होता. त्यामुळे आता मला वाटत नाही त्यांना दुसरा कोण पक्ष त्याला स्वीकारेल.
रामदास साहेब असं म्हणाले होते की केसांनी गळा कापू नका. तर या संदर्भात थेट नारायण राणेंनी सुद्धा हस्तक्षेप करून एक ट्विट केलेलं होतं.
नाही बघा, रामदासभाई हे महायुतीचे ज्येष्ठ नेते आहेत, सन्माननीय नारायण राणे साहेब देखील महायुतीचे ज्येष्ठ नेते आहेत. नेते नेते आपल्यामध्ये बघून घेतील ना, आमच्या लहान कार्यकर्त्यांनी ह्याच्यामध्ये कशाला पडायचं. त्यामुळे आज महायुती म्हणून आम्ही एकत्र मिळून चांगलं काम करतोय, असंच काम आम्ही पुढे आम्ही चालू ठेवू.
तर
मध्यंतरी काही पक्षप्रवेश झाले, त्याबाबत तुम्ही देखील एक खंत व्यक्त केली होती.
होय ना, पण मला वाटतं मला जे काही व्यक्त करायचं होतं मी व्यक्त केलंय. आता जे काही माझ्या ज्या काही मला विषय, जे काही माझे विषय मला मांडायचे आहेत ते मी भाजपच्या ज्येष्ठ पदाधिकाऱ्यांकडे मी विषय मांडेन.
भाजपच्या पदाधिकाऱ्यांशी संपर्क केल्यानंतर त्यांची प्रतिक्रिया काय होती, कारण या कार्यक्रमात?
आता आमची भेट झाल्यावर प्रतिक्रिया कळेल, परंतु मला वाटतं शेवटी महायुती, बघा शेवटी लोकसभे उमेदवार म्हणून कोणी असेल, परंतु लोकसभेची निवडणूक सन्माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना पुन्हा एकदा आम्हाला पंतप्रधान करायचं आहे, त्यासाठीही आमच्यासाठी लोकसभेची निवडणूक ही महत्त्वाची आहे. उमेदवार कोणी असू देत ना, त्यामुळे आणि म्हणून महायुती म्हणून आम्ही सगळे एकत्र मिळून काम करूच.